नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कोल्हापुरातून एक हृदयद्रावक घटना समोर येते आहे. साळुंके पार्क परिसरात दारुसाठी पैसे न दिल्याच्या रागातून मुलाने स्वतःच्या आईचा निर्दयीपणे खून केलाय. सावित्रीबाई निकम असं महिलेचं नाव असून तिचा सावत्र मुलगा विजय निकम याने घरातील दगडी वरवंट्याने आईच्या डोक्यात प्रहार केला. यामध्ये सावित्रीबाईंचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच राजारामपुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपीला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दारूच्या व्यसनामुळे आईचा जीव घेणाऱ्या या मुलाच्या कृत्याने परिसरात संताप व्यक्त केला जातो आहे.
आज सकाळी 6:30 वाजताच्या सुमारास यातील आरोपी हा त्याच्या आईला राहते घरामध्ये दारूसाठी पैसे मागणी करत होता. आई झोपलेली होती. साळुंके पार्क दुसरी गल्ली या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. राहते घरीच मुलगा आईला दारूचे पैसे मागायला लागला. आईने न दिल्याने तेथीलच घरातीलच दगडी खलबत्ता घेऊन आईच्या डोक्यात घालून तिचा खून केलेला आहे. घटनास्थळी आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक श्री सुशांत चव्हाण साहेब, DYSP Shri Appasो पवार साहेब हे तात्काळ आम्ही घटनास्थळी गेलो. घटनास्थळी पाहता सदरची आई ही जागेवरच गतप्राण झाली होती. मैताचं नाव आहे सावित्री अरुण निकम आणि तिचा सावत्र मुलगा विजय अरुण निकम असा आहे. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील कारवाई तजवीज ठेवलेली आहे. सकाळी आम्हाला डायल 112 वरून कॉल आला होता. त्या कॉलच्या अनुषंगाने आमचे रात्रपाळीचे पोलीस अधिकारी श्री हिले हे घटनास्थळी गेले होते. त्यांनी आम्हाला कळवल्यानंतर आम्ही सुद्धा तात्काळ घटनास्थळी गेलो.